राज्यातले विविध समाज मिळून राज्याचे नागरिक होतात आणि राज्यातले नागरिक जेव्हा सुखाने समाधानाने आपापला व्यवसाय, आपापली नोकरी किंवा आपापली जी काही रोजंदारी आहे दररोजची ते करत राहतात, तेव्हा या नागरिकांचं लक्ष राज्य सरकारच्या कामकाजाकडे सुद्धा जातं की हे सरकार कुठं चुकतं आहे, हे सरकार कुठं व्यवस्थित काम करत नाही, या सरकारने जी आश्वासनं दिली ती पूर्ण होत आहेत की नाही होत आहेत, या संदर्भात राज्यातली जनता चर्चा करत असते, माहिती घेत असते, प्रसंगी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करत असते, निवेदन देत असते आणि एकूणच सरकारच्या कामकाजावर जनतेचं लक्ष असतं. असं जनतेचं लक्ष सरकारच्या कामकाजावर राहूच नये. सरकार आणि जनता यांच्यामध्ये सातत्याने एका वेगळ्याच विषयाची चर्चा सातत्याने होत राहावी आणि जनतेचं लक्ष सरकारच्या कामकाजाकडे जाऊ नये याची दक्षता घेणारे काही कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री असतात. त्यापैकी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे एक आहेत. आणि हे devendrafadnavis जेव्हा सत्तेवर आले तेव्हा एक महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्याची काय अवस्था झालेली आहे किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्या प्रश्नांची चर्चा सुरू आहे या महत्त्वाच्या विषयावर आपण सातत्याने बोलत आलेलो आहोत आणि बोलत राहू. सध्याचा एक महत्त्वाचा विषय आहे धनंजय_मुंडे यांचा राजीनामा. धनंजय_मुंडे यांचा राजीनामा काल होणार होता अशी चर्चा मंत्रालय परिसरामध्ये होती, परंतु अजित पवारांनी धनंजय मुंडेंना चा राजीनामा घेतला नाही किंवा अद्यापपर्यंत कसल्याही पद्धतीचा आरोप सिद्ध झाला नाही किंवा तसे पुरावे पुढे आले नाहीत, त्यामुळे राजीनामा घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही असे अजित पवार म्हणले असले तरी या पाठीमागे नेमकं कोण आहे किंवा नेमकं मुंबईमध्ये या विषयावर काय शिजलं या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय अत्यंत गंभीर आहे आणि काल सायंकाळी धनंजय_मुंडे यांचा 3, 3:30 ते 5च्या सुमाराला राजीनामा होणार होता अशी चर्चा मंत्रालय वर्तुळामध्ये होती. वार्ताहरांच्या एकमेकांच्या मध्ये पत्रकार मंडळीमध्ये सुद्धा अशा पद्धतीची चर्चा होती किंवा अधिकारी मंडळी जी मंत्रालयामध्ये विविध पदावर आहेत हे सुद्धा सांगत होते की आज मुंडेंचा राजीनामा होण्याची शक्यता आहे. परंतु जेव्हा devendrafadnavis आणि अजित पवार यांची धनंजय_मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात चर्चा झाली किंवा झाली असावी तेव्हा धनंजय_मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा नाही असा निर्णय अजित पवारांनी घेतला आणि त्यांनी पत्रकारांना सांगितलं की अजून काही कुठले ठोस पुरावे समोर आले नाहीत किंवा धनंजय_मुंडे यांचं नाव समोर आलेलं कुठे नाही, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्न उपस्थित होत नाही. खरं म्हणजे या पाठीमागे अजित पवार नसावेत, धनंजय_मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे किंवा आता त्यांचा राजीनामा घ्यावा या मनस्थितीमध्ये अजित पवार पूर्णपणाने होते. मी आपल्याला याही पूर्वी सांगितलं की अजित पवारांनी वाल्मिक कराड यांना अटक झाल्यानंतर धनंजय_मुंडे यांचा संपर्क तोडला होता. अक्षरशः त्यांचा फोन घेत नव्हते किंवा कसल्याही पद्धतीचा ते संपर्क करत नव्हते. परंतु काल जेव्हा धनंजय_मुंडे हे स्वतःहून अजित पवारांच्या दालनामध्ये गेले आणि त्यांना भेटून आले, बाहेरून त्यांनी सांगितले की माझ्या खात्याचं काय काय काम चाललंय हे मी सांगायला गेलो होतो वगैरे, पण अजिबात नाही, विषय पूर्णपणानं याच बीडचा होता, वाल्मिक कराडचा होता, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा होता, महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीचा होता किंवा जनतेचा जो आक्रोश निर्माण झालाय, रोष निर्माण झालाय महाराष्ट्रातल्या जनतेचा, यावरही त्या बैठकीमध्ये चर्चा झाली. परंतु devendrafadnavisांनी कदाचित यामध्ये आपल्या सरकारचं हित साधून घेण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सध्या धनंजय_मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा नाही, वातावरण महाराष्ट्रामध्ये अधिक पेटू द्यायचं. दोन समाज आता एकमेकांच्या समोर येत आहेत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते, जातीय रंग santoshdeshmukh यांच्या हत्येला लागतोय आणि दोन समाज जेव्हा भांडत राहतात तेव्हा सरकारचा त्या माध्यमातून फायदा होतो, अशी devendrafadnavis यांची सातत्याने भूमिका असते आणि त्याचा तसा अनुभव सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून santoshdeshmukh यांच्या हत्येच्या आरोपींना डायरेक्ट कायदेशीररित्या फासावर द्या म्हणणारा एक गट पुढे येतोय, तर दुसरीकडे धनंजय_मुंडे यांना किंवा वंजारी समाजाला आपण टार्गेट करताय म्हणणारा सुद्धा एक वर्ग पुढे येतोय. आणि वंजारा आणि मराठा ह्या ज्या दोन महत्त्वाच्या जाती आहेत या जाती एकमेकांच्या विरोधामध्ये उभं राहत आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्रासाठी ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. कुठलाही जात, कुठलाही समाज अशा पद्धतीनं एकमेकांच्या विरोधात उभा राहणं ही गोष्ट महाराष्ट्राच्या प्रगतीला, महाराष्ट्राच्या वैभवाला किंवा कायदा आणि सुव्यवस्थेला शोभणारी गोष्ट नक्कीच नसते. परंतु दुर्दैवाने या प्रकरणाला जातीय रंग दिला जातोय आणि आंदोलनाच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन हे आता सुरू झालंय. खरं म्हणजे प्रति आंदोलन या विषयाचे जे जन्मदाते आहेत ते devendrafadnavis आहेत.
की मराठा समाजाचे लोक, त्यांच्या समाजातला santoshdeshmukh, त्यांच्या जातीचा माणूस, त्याची निर्घृण हत्या झाली म्हणून जर रस्त्यावर येत असेल तर लागलीच वंजारा समाजाने आपण वंजारा समाजाला टार्गेट करताय म्हणून पुढे येणं ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. आणि या गोष्टीच्या पाठीमागं मास्टर माइंड आहे, मोठा मास्टर माइंड, महाराष्ट्राचा मास्टर माइंड आहे. आणि सातत्याने दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये सतत खेळवत ठेवायचं, एकमेकाला झुंजवत ठेवायचं आणि आपला स्वार्थ साधायचा, अशी परिस्थिती राज्यातल्या मोठ्या नेत्यांची आहे. आणि तोच प्रकार महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. खरं म्हणजे धनंजय_मुंडे यांना राजीनामा, त्यांचा राजीनामा मागणे, त्यांचा राजीनामा घेणे यापेक्षा devendrafadnavis यांना सरळ अधिकार आहेत की ते मुंडेंना आपल्या मंत्रिमंडळातून बाजूला काढू शकतात, कारण मुख्यमंत्रीच हाच मंत्रिमंडळाचा प्रमुख आहे आणि त्यांनीच नियुक्त केलेली ही सगळी मंत्रिपरिषद आहे. मंत्रिपरिषदेतला एखाद्या सदस्यावर जर गंभीर स्वरूपाचे आरोप होतील किंवा तो आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये असेल किंवा त्या व्यक्तीला घेऊन महाराष्ट्रामध्ये काही रोष निर्माण होत असेल तर मुख्यमंत्र्यांची ही जबाबदारी आहे की त्याला बाजूला करणे, त्याला स्वतःहून राजीनामा द्यायला सांगणे किंवा आपण त्याला आपल्या अधिकारामध्ये कायद्याच्या पद्धतीनं त्यांना बाजूला करणे आवश्यक आहे. परंतु devendrafadnavis असं करत नाही आहेत. केवळ पत्रकारांच्या समोर जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळेल तेव्हा ते एकच म्हणतात की सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही. तर या न कोणाला सोडणार नाही या त्यांच्या घोषणेवर आता महाराष्ट्राचा काही विश्वास राहिला नाही. खरं म्हणजे devendrafadnaviसांनी अजित पवारांना या प्रकरणी तातडीने बोलावून घेऊन तुमच्या पक्षाच्या या नेत्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये असा जनक्षोभ निर्माण होतोय, यांना पक्षातून यांना मंत्रिपदावरून तातडीने बाजूला करूया असं म्हणायला हवं होतं. परंतु devendrafadnavis असं म्हटले नाहीत. उलट हे प्रकरण किती चिघळेल, किती दिवस पुढे चालेल ते त्यांना चालवायचं आहे. आणि शेवटी जो महत्त्वाचा मुद्दा आहे santoshdeshmukh यांच्या हत्येचा, निर्घृण हत्येचा, तर याच्या जो तपास काम सध्या सुरू आहे तर या कामावरून किंवा आणखीन काही पुरावे SITचे लोक जमा करतायत त्या सगळ्यावरून लोकांचं लक्ष बाजूला जावं आणि आता मराठा वंजारा किंवा ओबीसी मराठा असा वाद आणि त्या वादामध्ये याच्यावर गुन्हा, त्याच्यावर गुन्हा, मनोज जरांगे पाटलावर गुन्हा किंवा लक्ष्मण हाकेंच्या काही घोषणा की आता आम्ही बघून घेऊ, आता आम्हाला पण रस्त्यावर उतरावं लागेल, या सगळ्या गोष्टी आता पुढे हे किती दिवस घेऊन जाणार आहेत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की 100 दिवसाचा कार्यक्रम मी आखतोय महाराष्ट्राच्या प्रगतीचा, त्या 100 दिवसातले 35 दिवस तर असेच निघून गेलेले आहेत. आणि मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम भविष्यात कसा असेल, 5 वर्ष त्याची कुणकुण किंवा त्याची चुणूक सुद्धा या माध्यमातून लागलेली आहे. एक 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 समाज पुढे येतील, एकमेकांच्या विरोधामध्ये झुंजत राहतील, मारामाऱ्या होतील, पोलीस केस होतील, कोठडीत जातील, जामीन होत राहतील, चर्चा झडत राहतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या कारभारावरून किंवा राज्य शासनाकडं ची जी परिस्थिती आहे राज्यामधली, विकास कामं करण्यासाठी पैसा नसलेली, पगार देण्यासाठी पैसा नसलेली, लोकांचे देणे देण्यासाठी पैसा नसलेली, राज्यावर झालेलं प्रचंड मोठं जे कर्ज आहे त्या कर्जाच्या संदर्भातली या महत्त्वाच्या गोष्टीकडून लोकांचं लक्ष सातत्याने राज्यात निर्माण होत असलेल्या अराजकतेकडे कसं वळवता येईल त्याचा प्रयत्न बहुधा मुख्यमंत्री करत असावेत असा संशय आता पूर्णपणे बळावत चाललेला आहे. खरं म्हणजे अजित पवार यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये जी गोष्ट सांगितली की बाबा गरज नाही, आवश्यक नाही आज मुंडेंचा राजीनामा घेणं, अशा प्रकारचं विधान त्यांनी करणं हे अत्यंत गंभीर आहे. आणि अजित पवार आणि devendrafadnavis या दोघांनीही अशा पद्धतीनं ठरवलेलं आहे की झुंजू दे महाराष्ट्र, लागू देत दोन समाजामध्ये मोठी टक्कर, होऊ देत संघर्ष, होऊ देत रक्तपात, असं काही महाराष्ट्राच्या या प्रमुख नेत्याने ठरवलं आहे का, असा प्रश्न आता जनतेला पडतो आहे. विषय अत्यंत गंभीर आहे आणि devendrafadnaviसांनी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करू नये. निवडणुका सध्या नाही आहेत, तुम्ही निवडून आलात, कसे आलात, काय आलात, त्यावरून तुम्ही लोकांचं लक्ष बाजूला केलेलं आहेच, पण तुम्ही आता सत्तेवर आहात, मुख्यमंत्री आहात, तर हा महाराष्ट्र सुखा समाधानाने कसा नांदेल यासाठीचे जे काम आहे ते आपण भविष्यामध्ये करावं. अशा पद्धतीची खेळी की याला त्याच्या अंगावर घालणे, त्याला त्याच्या अंगावर घालणे, हे आता तरी थांबवावी अशी महाराष्ट्रातल्या जनतेची प्रमुख मागणी आहे. पाहूयात या विषयावर devendrafadnavis नेमकी काय भूमिका घेतात. आणि एक धनंजय मुंडे यांचा जो राजीनामा काल होणार होता, हा राजीनामा अजित पवारांनी घ्यायचं जवळपास निश्चित केलेलं होतं, 100%च निश्चित केलेलं होतं, परंतु अजित पवारांचं मतपरिवर्तन कुठल्या मुद्द्यावर केलं गेलं, ते कोणी केलं किंवा मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांना काय सल्ला दिला, याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ही गोष्ट भविष्यामध्ये पुढे येईल की कुठल्या कारणामुळं धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवा, आत्ताच त्यांचा राजीनामा घेण्याची घाई करू नका, असा सल्ला मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांना दिला. ज्या सल्ल्याची चर्चा मुंबईमध्ये मंत्रालय परिसरामध्ये सुरू आहे, त्याचं कारणही भविष्यामध्ये पुढे आल्यापासून राहणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.